नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, घराचा प्लॅन बनवण्या अगोदर किंवा घराचं कन्स्ट्रक्शन करण्या अगोदर तुम्हाला या गोष्टींचा अगोदर विचार करायचा आहे. जर तुम्ही या गोष्टीचा अगोदर विचार नाही केला तर तुम्हाला पुढं जाऊन प्रॉब्लेम येऊ शकतो. मित्रांनो, काय होतं, सुरुवातीला आपण घराचं कन्स्ट्रक्शन करायचं आहे ठरवतो आणि घराचं आपण सुरुवातीला ठरवतो एक ते दोन मजल्याचंच कन्स्ट्रक्शन करायचं आहे. आपण तिसऱ्या मजल्याचा, चौथ्या मजल्याचा सुरुवातीला विचार करत नाही, कारण आपलं बजेट कमी असतं. आपण एक ते दोन मजल्याचं प्लॅनिंग सुरुवातीला ठरवतो आणि त्याचप्रमाणे आर्किटेक्ट किंवा इंजिनिअरकडून प्लॅन बनवून घेतो, एक ते दोन मजल्याचा असा प्लॅन बनवून घेतो आणि नंतर काय होतं, आठ दहा वर्षानंतर ना आपल्याला जागेची कमतरता भासते. मग आपण विचार काय करतो, तिसऱ्या मजल्याचं कन्स्ट्रक्शन काढू, तिसऱ्या मजल्याचं बांधकाम करूया, चौथ्या मजल्याचं बांधकाम करूया किंवा पाचव्या मजल्याचं सुद्धा बांधकाम करूया, असं आपण मनानंच ठरवतो. मित्रांनो, असं कधी करू नका. समजा तुम्ही तिसऱ्या मजल्याचं कन्स्ट्रक्शन करणार आहे, चौथ्या मजल्याचं कन्स्ट्रक्शन करणार आहे, तुमचं जे जुनं कन्स्ट्रक्शन आहे ते कम्फर्टेबल आहे का तिसऱ्या चौथ्या मजल्यासाठी, या गोष्टींचा तुम्हाला विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही जर सुरुवातीला विचार केला होता की फक्त दोन मजल्याचं प्लॅनिंग घेतलं होतं, विचार केला होता, नंतर आठ दहा वर्षानंतर ह्या गोष्टी तुमच्या काय लक्षात नसतात, तुम्ही डायरेक्टली विचार करता तिसऱ्या चौथ्या मजल्याचं डायरेक्टली कन्स्ट्रक्शन करूया, असं कधी करू नका मित्रांनो. तुम्ही अगोदर डिसाईड करायचं आहे तुम्हाला प्लॅन बनवणार प्लॅन बनवतानाच की तुम्ही भविष्यात त्यावरती तिसऱ्या चौथ्या किंवा पाचव्या मजल्याचं कन्स्ट्रक्शन करायचं आहे, या गोष्टी अगोदर ठरवा आणि प्लॅन बनवताना आर्किटेक्ट किंवा इंजिनियरला ह्या गोष्टी सांगा. त्याचप्रमाणे आर्किटेक्ट किंवा इंजिनियर तुम्हाला एक हेवी प्लॅन बनवून देतील. फुटिंगची साईज किती घेतली पाहिजे, कॉलमची साईज किती घेतली पाहिजे, भीमची साईज किती घेतली पाहिजे, एक तुम्हाला हेवी प्लॅन बनवून देतील मित्रांनो, जेणेकरून तुम्ही भविष्यात आठ दहा वर्षानंतर त्यावरती तिसऱ्या चौथ्या मजल्याचं जरी कन्स्ट्रक्शन केलं तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. मनानं कोणतीही गोष्टी करू नका. आता मित्रांनो, काय होतं, काय वेळेस आपलं जुनं कन्स्ट्रक्शन असतं, वडिलांना केलेलं किंवा आजोबांना कन्स्ट्रक्शन केलेलं असतं, आपल्याला त्या कन्स्ट्रक्शनची किंवा ते तुमचं जे जुनं घर आहे त्यांची हिस्ट्री काही माहिती नसते. फुटिंगची साईज किती घेतलेली असते किंवा कॉलमची साईज किती आहे किंवा ह्या गोष्टींची काय आयडिया नसते. आपण मनानं तिसरा चौथा मजल्याचं कन्स्ट्रक्शन करतो, असं मनानं कधीही करू नका. जो तुमचा पहिला मजला आहे तो कम्फर्टेबल आहे का ह्या पाहणीसाठी आर्किटेक्ट किंवा इंजिनियर तुम्ही व्हिजिटसाठी घरी बोलवू शकता. त्यांना सर्व तुम्ही जे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, किती वर्षापूर्वी केलेलं आहे ह्या गोष्टी सांगू शकता. ते नक्कीच चेक करतील कॉलमची साईज किती आहे किंवा जे तुमचं जुनं कन्स्ट्रक्शन आहे त्याचे कंडिशन कसे आहे, त्यावरती तुम्हाला तिसरा किंवा चौथा मजला काढायचा आहे. ह्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला एक चांगला सल्ला देतील. मनानंच कोणत्याही गोष्टी करू नका मित्रांनो, समजलं? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.